पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन 3 ते 4 लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा 9527635640 तसेच 9730121484. ठिकाण राहुरी, शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी. पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र दत्ताचे शिंगवे येथे श्री दत्त जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे स्वयंभू व जागृत देवस्थान भगवान श्री दत्तात्रय यांचा यात्रोत्सव उत्साहात पार पडला. गुरुवार 4 डिसेंबरला यात्रेस प्रारंभ झाला. दिवसभर दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी 5 डिसेंबर रोजी आयोजित भव्य कुस्ती आखाड्यानं यात्रेची मोठ्या उत्साहात सांगता झाली. यात्रोत्सवासाठी यात्रा उत्सव समिती व ग्रामस्थांनी जोरदार तयारी केली असल्याचं दिसून आलं. कुस्ती आखाड्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्य व राज्याबाहेरील मल्लांनी हजेरी लावली होती. लहान पैलवानांपासून मोठ्या पैलवानांपर्यंत सर्वांचा गावकऱ्यांनी सन्मान केला. सर्व मल्लांना कुस्ती खेळण्याची संधी दिली. योग्य ते बक्षीस देण्यात आले. अनेक पैलवानांनी आपला उत्कृष्ट खेळ दाखवत उपस्थित कुस्तीप्रेमींच्या डोळ्यांची पारणे फेडली. बोल बजरंग बली की जय, भगवान दत्तात्रय महाराज की जयचा जयघोषानं कुस्ती आखाडा दणाणला. कुस्त्यांना प्रारंभ होण्यापूर्वी ग्रामपंचायत सदस्य अर्जुन घोरपडे यांनी प्रास्ताविक करून उपस्थित सर्वांना मार्गदर्शन केले. कुस्ती आखाड्याचं उत्कृष्ट असं बहारदार समालोचन प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे ब्राह्मणीकर यांनी अनोख्या शैलीत करत सर्वांचं लक्ष वेधलं. कुस्तीचा इतिहास, परंपरा, कुस्तीसाठी मैदानात आलेल्या पैलवानांचा नामोल्लेख करत त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं. समिती सदस्य बलभीम मामा ससे, राजकुमार घोरपडे, राजू अंबादास घोरपडे, दत्त देवस्थान अध्यक्ष सीताराम गाडेकर, ग्रामपंचायत सदस्य अंबादास बोंगाणे, बाळासाहेब गाडेकर सर, विष्णू घोरपडे, बापूराव घोरपडे, प्रताप घोरपडे आदींसह ग्रामस्थ व तरुणांनी यात्रा उत्सव यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. भगवान श्री दत्तात्रय यांचं भव्य दिव्य मंदिराचं बांधकाम सुरू आहे. ज्यांना ज्यांना आर्थिक स्वरूपात देणगी त्यांनी देवस्थानशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. 1 जानेवारी रोजी नवीन वर्ष प्रारंभ होत आहे. त्या दिवशी सायंकाळी महाआरती व महाप्रसाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तरी भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात येत आहे.